चांगलं मी कसं करता कसं? हा, तुला उलट कोण म्हटलं? मग आता तसं खेळ दिसतात.
तर स्वागत आहे तुमचं. हाय अमोल धारेकर, अमोल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. बोला, बोलो. हिंदी येते क्या आपको?
हा, करायचं हा स्वतः.
बोलिए, खाना हुआ क्या? तर चला हा.
खेळायचेच की. डाव गेला एक.
हे गावळ करू नका. हो गया, ठीक है. तो चैनल पे नए आए हो तो चैनल को सब्सक्राइब करो और लाइक करो और आगे ऐसे ही सपोर्ट करो, बोले तो अच्छा है. ए, आवाज करू नका. आपको मराठी नहीं आते क्या? दिसत नाही? दिसतंय ना, मराठी येते ना तुम्ही. मी दिसत नाही होय? कारण हातामध्ये थोडं शिवायचं आहे दादा, त्यासाठी मी असं लावलेलं आहे. मराठी बोला. हा, मराठीच बोलते मी, मराठी येतं मला. हिंदी तेवढं काही जास्त येत नाही मला. ए, आवाज करू नका रे. कोणतं गाव? गाव कोणतं? तर आता गाव सांगायचं का तुम्हाला? गाव कर्नाटकामधलं आहे. गाव कर्नाटकामध्ये आहे, बिदर जिल्ह्यामध्ये, हुमनाबाद तालुक्यामध्ये आहे. जावा घेऊन दुकानात. शिवा, दुकानातच ठेवा त्याला.
अरे वा, कन्नड येतं तुम्हाला. ಊಟ ಮಾಡಿ. ಹಾ, ಊಟ ಮಾಡಿದರಿ. ಊಟ ಆಗ್ಯದ್ರಿ ನಮ್ದು. ನನಗೆ ಬಿ ಥೋಡೆ ಥೋಡೆನೆ ಬರ್ತದ್ರಿ ಕನ್ನಡ. ಅಂದ್ರೆ ನಿಮಗೆ ಬರ್ತದ್ರಿ ಕನ್ನಡ ಥೋಡ ಥೋಡ. ಹಾ, ಥೋಡ ಥೋಡಾನೇ ಬರ್ತದ್ರಿ ನಮಗ್ ಬಿ. खूप साऱ्या महाराष्ट्रीयन लोकांना कन्नड येतं, पण मला काही तेवढं लक्षात राहत नाही आणि मी कन्नड ऐकले पण नव्हते, कारण आता मला देवाने इथे पाठवून दिलं, त्यासाठी आता कळते भाषा, पण बोलायला येत नाही तेवढं क्लिअर. कारण इकडे लोक आपण कन्नडी बोललो तर खूप हसतेत. मराठीच बरं. हो, मराठीच बरं आहे आपणाला. इकडं हसतेत लोक आपण कन्नड बोलायला गेलो तर, कारण आपल्याला असं रफ म्हणजे निब्बर भाषा येते कन्नड बोलण्यासाठी. कोणतीही भाषा असो, काहीही असो, ते लहानपणापासून शिकलेलं वेगळंच आणि आदराटी शिकायला गेलं तर वेगळंच असतं. माझं ट्रॅक्टर कारखान्याला असतात. हो का दादा? कुठल्या कारखान्याला? म्हणजे इकडे कर्नाटकात आहे का तुम्हाला माहिती कारखाना? तुम्ही कुठून आहेत? हुदली कुठं आहे हो हे गाव? हुदली, हुदली. सतीश शुगर. तेच म्हणजे कुठं आहे ते कारखाना? जास्ती लोक कन्नड पण बोलतात आणि महाराष्ट्रातले पण लोक इकडं खूप येतात, ऊसतोडी लोक. मी पुणे. पुणे का? बर बर. हो, प्लीज कमेंट करा सर्वजण आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. उरळी काचन, काचन, कांचन उरळी. बरं बरं दादा, म्हणजे तुमचे ट्रॅक्टर आहेत का? कारखान्याला जातात का? माहेर कोणतं? माहेर महाराष्ट्रातलं आहे दादा, लातूर जिल्ह्यातली आहे मी. महाराष्ट्रातली आहे दादा. Health tips.
तर बोला, हाय हेल्थ टिप्स ताई आहात की दादा आहात? बोला, स्वागत आहे तुमचं पण लाईव्हला. लातूरमध्ये कोणतं म्हणजे ओरिजिनल तेवढं सांगता येणार नाही दादा. लातूर जिल्ह्यातली आहे, निलंग्या तालुक्यातली आहे आणि जवळच आहे तिथं आहे पण म्हणून मराठी येते मला. महाराष्ट्रातली आहे आणि कर्नाटकात येऊन मला म्हणजे कर्नाटकामध्ये दिलेलं आहे. कन्नड येत नाही मला, शिकावं लागतं. येतं पण वाकडं तिकडं. मी बोलले तर सर्वजण हसतात, कॉमेडी होते कॉमेडी एक. कारण आपल्या इकडे लिंगायत माणसंच बोलतात ना, लिंगायत असणारेच कन्नडमध्ये बोलतात आणि ते पण घरी, आणि बाहेर आले तर मराठीच बोलतात. त्यासाठी आपण कन्नडाला म्हणजे लक्ष देत नाही. निलेश माळी दादा, ताई तुम्ही तिथे काय करतात आणि कशाला इकडे लांब गेले आहे, लांब गेले आहे म्हणजे दादा? ताई तुम्ही तिथे काय करतात? मी माझं काम करते, घरकाम. अजून काय करू? घरकाम चालू आहे दादा. आपलं जितकं काही आपल्या हाताने काम होतो तेवढं काम करायचा आणि शिलाई मशीन घेऊन बसायची. तर प्लीज स्वागत आहे तुम्हा सर्वांचं लाईव्हला. लाईक करा, चॅनलवर नवीन आलात सर्वजण तर. एवढं लांब का बरं? लांब म्हणलं तर आता ते काय सांगायचं दादा, लांब आणि जवळ ते जमलं जमलं आता. लांबला जवळला प्रवास म्हणजे काही नसतो. माझ्यापेक्षा खूप लांब जातात लोक माझ्या गावचे. हे तर काही इथंच तरी आहे, जास्ती लांब नाही, एक 30 किलोमीटर किंवा 35 किलोमीटर इतकंच असेल माहेरपासून सासर. लव्ह मॅरेज असेल? नाही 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 नाही, लव्ह मॅरेज नाही. कर्नाटकात मी आलीच नाही कधी बी. ताई दाजी काय करतात? दाजी म्हणजे दुकान आहे फोटोचं, फोटो काढतात त्यांनी.
दाजींची माझी काही ओळख नाही बरं का दादा, अमोल दादा. अरेंज मॅरेज आहे लग्न. मला कन्नड येत नाही, त्यांना मराठी येत नाही, असं आहे आमचं. लव्ह मॅरेज कुठलं भेटणार तसं? आणि लव्ह मॅरेज करून भेटते काय? फक्त भांडणं भेटते, भांडणं. लव्ह मॅरेज काय ते लव्ह माझ्या लग्नाच्या पहिलंच चांगलं असते आणि लग्न त्या दोघांचं करून दिल्यावर मग इतके भांडणे असतात, इतके भांडणे असतात, काय सांगायचं. मी तर खूप लोकांचं बघितलं भांडणं. चला असू द्या, खूप साऱ्या लोकांचं लव्ह मॅरेज असतं आणि चांगलं असतं. हो, दोघं पण काम करतो. कारण काम केलं, आज काम केलं तर उद्याच्या पोटाची म्हणजे भरती होते आपली. आज नाही काम केलं तर उद्या पोट भरण्याचं प्रॉब्लेम होतो. त्यासाठी करायला पाहिजे, हात चलेपर्यंत, पाय चलेपर्यंत. कष्ट केले तरच फळ भेटेल असं असतं ना, त्यासाठी. This message is hold of review. Review. तर प्लीज कमेंट करा, लाईक पण करा दादा. अमोल दादा, निलेश माळी दादा गेला की आहेत तुम्ही? आणि जर कुणाचं चॅनल पण असेल तर सांगा बरं का, एकमेकांना सपोर्ट करू. सगळी मला दिसतच नाही, काय झालं म्हणावं डोळ्याला? चिंबून जातात सगळी म्हणजे दादा. भांडी, हो भांडी भांडी, भांडण भांडण. हो ना, त्रास होतो भांडण्याचा, खूप त्रास होतो तो. अगोदरच चांगलं असतं लग्नाच्या अगोदर, म्हणजे काही नसतं ना, खायला भेटतं आईचं बापाचं, सगळेजण फ्रीमध्ये असतो, काम नसतं, धंदा नसतं, ते चांगलं वाटतं. लग्न झाल्यानंतर काम करावं लागतं.
जे काही आलेल्या संकटाला तोंड द्यावं लागतं तेव्हाच एकमेकांना सुधरून घेऊन गेलं तरच भांडणं होणार नाही, नाहीतर रोज भांडणे होतील. त्यात काय भांडण्याला तोंड दिलेलं आहे फ्रीमध्ये. तोंडानं बोलायचं असेल तर भांडणं व्हायला उशीर लागणार नाही. प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा. काय माहिती खाल्ल्या मेसेज कट होत आहेत, डिलीट होत आहेत. This message काहीतरी म्हणते is hold for review one review बोलते. प्लीज कमेंट करा. चला, केल्या कमेंट त्या बघत नाही तुम्ही. बघते ना दादा, मी बघते बघते, कारण इकडे पण लक्ष असलं पाहिजे, नाही तर हे बघा असं चुकतं. आता उकलत बसले मी, शिलाई दुसरीकडेच टाकली मी. बघते मी तिकडे पण बघते. ते कडेवरी लेकरू घेऊन गाव सगळं फिरल्यासारखी गोष्ट आहे माझ्यासोबत पण. कमरेवर लेकरू घेऊन लेकरू कुठं आहे म्हणत गाव सगळं हुडकली ती एक बाई म्हणे, तसं होतंय. त्यासाठी मी कमेंट बी बघते आणि इकडे पण बघावं लागतं मला. एकीकडेच लक्ष दिलं तर एकीकडलं जातं लक्षातून. मी कमेंट बघत आहे तुमच्या, तुम्ही करा कमेंट. ऊन खूप कडक झालेलं आहे आता. प्लीज कमेंट करा.
लाईक करा, लाईक करा अमोल दादा. तर चला, मी बंद करणार आहे लाईव्ह, कारण मला लेकरला आणायला जायचं आहे शाळेमध्ये. तर मी अजून 3:30 वाजता चालू करेन, तर तुम्ही या.